खरंच bhut pret असतं हे मला गाणगापूरला गेल्यावर समजलं. आम्ही सकाळी लवकर उठलो आणि आवरून निघालो गाणगापूरला. आम्हाला गाणगापूरचं दर्शन करून नंतर अक्कलकोटला जायचं होतं. गाणगापूरला गेल्यावर संगमावर आलो. संगमावरती आल्यावर आम्ही तिथे एक दिवा घेतला. तर संगम हे ठिकाण खूप पवित्र आहे. इथे भीमा आणि अमरजा या दोन नद्यांचा संगम आहे. हा दिवा नदीमध्ये सोडल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. भक्त या नदीमध्ये स्नानही करतात. स्नान केल्याने पापमुक्ती होते असं बोललं जातं. इथे बाजूला मंदिरामध्ये भक्त गुरुचरित्र पारायणचे वाचन करत होते. तर गुरुचरित्र पारायण वाचल्यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होऊन नकारात्मक विचारही निघून जातात. हे गुरुचरित्र पारायण वाचणं अतिशय पवित्र मानलं जातं. ते तिथे गेल्यानंतर आम्ही औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातली व श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे दर्शन घेतले व बाजूलाच एक दत्तांचं मंदिर होतं, त्याचंही दर्शन घेतलं. संगमावरील दर्शन झाल्यानंतर आम्ही दत्तगुरूंचं शक्तिस्थळ गाणगापूर येथे आलो. इथे आल्यानंतर बाराच्या सुमारास आरती सुरू होती. आम्ही मंदिरामध्ये आत प्रवेश केला. गर्दी खूप होती. आम्ही दत्तगुरूंच्या बाहेरूनच दर्शन घेतले, कारण आमचा पुढचा प्लॅन होता अक्कलकोट. इथे आल्यानंतर आम्ही दर्शन घेऊन मंदिराच्या आवारात थोडा वेळ बसलो.